अक्कलकुवा पंचायत समितीतील बेशिस्त अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी, वकिलांसमोर शासकीय फाईल फेकल्याचा गंभीर आरोप. गटविकास अधिकारी आणि सहाय्यक गटविकास अधिकारी यांच्या मनमानी कारभाराविरोधात युवा क्रांतीची मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांकडे धाव. कामकाज ठप्प झाल्याने नागरिकांचे हाल. रवींद्र वळवी मोलगी. नमस्कार. अक्कलकुवा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी आणि सहाय्यक गटविकास अधिकारी यांच्या कथित बेशिस्त आणि मनमानी कारभाराविरोधात युवा क्रांती नंदुरबार या सामाजिक संघटनेने थेट जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे धाव घेतली आहे. या दोन्ही अधिकाऱ्यांचे वर्तन असभ्य असून यामुळे प्रशासनाची प्रतिमा मलिन होत असल्याचा गंभीर आरोप पत्राद्वारे करण्यात आला आहे. युवा क्रांती संघटनेचे प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट रूपसिंग वसावे यांनी ई-मेलद्वारे दिलेल्या निवेदनानुसार गेल्या आठवड्यात पंचायत समिती कार्यालयात सहाय्यक गटविकास अधिकाऱ्यांनी जन्म मृत्यू नोंदणी संदर्भातील शासकीय फाईल कोणतेही कारण न सांगता वकिलांच्या व नागरिकांच्या समक्ष टेबलावरून फेकून दिली. शासकीय कार्यालयात झालेले हे उद्धट वर्तन सेवाविषयक नियमांचे स्पष्ट उल्लंघन असल्याचा संघटनेचा दावा आहे. याव्यतिरिक्त दी. तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी केलेल्या पाहणीत कार्यालयीन वेळेत दोन्ही अधिकारी दालनात अनुपस्थित असल्याचे आढळले. विशेष म्हणजे त्यांच्या दालनांमधील पंखे आणि लाईट्स सुरू होते, ज्यामुळे शासकीय साधनसामग्रीचा अपव्यय होत आहे. या बेजबाबदारपणामुळे दुर्गम भागातून कामासाठी आलेल्या नागरिकांना तासनतास ताटकळत बसावे लागत आहे. परिणामी सामान्य जनतेचा वेळ आणि पैसा मोठ्या प्रमाणावर वाया जात असल्याचे संघटनेने नमूद केले आहे. ॲडव्होकेट रूपसिंग वसावे यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी नंदुरबार यांना तातडीने कारवाईची मागणी केली आहे. जनतेच्या सेवेसाठी नेमलेले अधिकारी जर अशा प्रकारे अपमानास्पद आणि बेशिस्त वर्तन करत असतील तर त्यांच्यावर तात्काळ शिस्तभंगाची कारवाई करून त्यांचा पदभार त्वरित काढून घेण्यात यावा, अशी मागणी त्यांनी केली आहे. या प्रकरणाची निष्पक्ष चौकशी न झाल्यास युवा क्रांती नंदुरबारच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल आणि कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्यास प्रशासन जबाबदार राहील, असा कडक इशाराही संघटनेने दिला आहे. याबाबत अक्कलकुवा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी विजय अहिरे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी स्पष्ट केले की ते नव्यानेच रुजू झाले असून रुजू होऊन अवघे काही दिवस झाले आहेत, त्यामुळे त्यांना या संदर्भातील जास्त माहिती नाही. ते म्हणाले, मी जेव्हापासून हजर झालो आहे तेव्हापासून माझ्याकडे आलेली सर्व कामे मी पूर्ण केली आहेत. तसेच सर्व कर्मचाऱ्यांना वेळेत कार्यालयात हजर होण्याबाबत देखील सूचना दिल्या आहेत. मी सर्व विभागांचा आढावा घेतला असून प्रलंबित फायलींचा तात्काळ निपटारा करण्यासंदर्भात मी योग्य ती माहिती घेऊन तात्काळ कार्यवाही करणार आहे.
या गंभीर तक्रारीमुळे नंदुरबार जिल्हा परिषदेच्या प्रशासकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली असून आता मुख्य कार्यकारी अधिकारी या बेशिस्त अधिकाऱ्यांवर कोणती कारवाई करतात याकडे जनतेचे लक्ष लागले आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट रूपसिंग वसावे, युवा क्रांती प्रदेशाध्यक्ष. आज मी स्वतः पंचायत समिती अक्कलकुवा या ठिकाणी त्यांच्या दालनामध्ये जाऊन चौकशी केली असता हे महाशय ज्या आदिवासी स- समाजाला इथे की नियम शिकवतात ते खरेखर ते नियमाचे पालन करतात का, हा मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला आहे. या ठिकाणी माझ्या माहितीप्रमाणे गट विकास अधिकारी अक्कलकुवा यांना त्यांना शासकीय निवासस्थान असल्याचे त्या पंचायत समितीच्या आवारामध्येच त्यांचे निवासस्थान असल्याचे मला माझ्या माहितीप्रमाणे मला वाटतंय. अशी परिस्थिती असताना ते साडे दहा वाजेपर्यंत त्यांच्या दालनामध्ये येत नाही. त्याही पलीकडे ज्या सहाय्यक गट विकास अधिकारी यांनी आमचे जे सहकारी ॲडव्होकेट होते त्यांची फाईल असं टेबलावरून असं फेकून दिलेले होते, ते महाशय देखील साडे दहा वाजेपर्यंत त्या दालनामध्ये उपस्थित नव्हते. त्यांच्या दालनामध्ये पंखे चालू आहे, लाईट्या चालू आहे. असं म्हणजे कुठेतरी त्यांच्यावर प्रशासनाच्या कुठलाही म्हणजे नियंत्रण नाही असं एकंदरीत त्या ठिकाणी दिसत आहे.